रामकृष्ण हरी मित्रांनो, तर तुम्हाला माहिती आहे का, चंद्रभागेच्या नदीच्या काठी हे मंदिर विदर्भाचे पंढरपूर म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे मंदिर म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि इतिहासाचे सुंदर प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज या पावलाने हे स्थळ विदर्भाचे पंढरपूर म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे नागपूरवरून फक्त पस्तीस किलोमीटर आहे. म्हणतात एकादशीला विठ्ठल पंढरपूर तर पौर्णिमेला या मंदिरात येतात. म्हणून तर दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात यात्रा असते व अनेक वारकरी दर्शनाला येतात. विठ्ठलाचे हे मंदिर पारंपरिक मराठवाड्याच्या वास्तूने सजलेले आहे. हे मंदिर साडेतीनशे वर्षे जुने असून हे मूर्ती स्वयंभूत आहे. चंद्रभागाच्या काठावर बसलेले हे मंदिर हे प्रतीक आहे आणि वारकरीच्या भक्तीचे हे एक उदाहरण आहे. आपल्या भक्तासाठी नेहमी उभे राहतातच. हे केवळ वास्तू नाही तर भक्तीची पूजा आहे. संतांच्या पावलाने हे एक आठवण आहे. तर तुम्ही सुद्धा या आषाढी एकादशीला माऊलींच्या दर्शनासाठी.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ. विष.